ठरल्याप्रमाणे गाडी थांबवायची, डॉक्युमेंट विचारायचे आणि सोडून द्यायचे. एंट्री मागत नाही बरं का आजकाल, काय माहीत नाही काय भानगड झाली आहे. आता हे बघा, या ट्रिपल सीट गेला, <laughs> यांना नाही थांबवणार, फक्त गाडी बाहेरची पाहिजे. काय चाललंय सत्य. तर चला माऊली भाऊंच्या ढाब्यावर जाऊया, मस्तपैकी जेवण करूया. हॉटेल 2627, #2627 यावंच लागतंय. तो गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी मँगलोरवरून पुण्याला निघालोय आणि आपली रिटर्न जर्नी चालू आहे. तर पार्ट 1 तुम्ही पाहिला असेल रिटर्न जर्नीचा, ज्यात आपण गाडी लोडिंग करून इथपर्यंत आलो. आणि मित्रांनो, आता इथून आपल्याला डायरेक्टली पुण्याला जायचं आहे. तर रात्री आपण मित्रांनो येल्लापूरचा घाट जोडून त्याच्या पुढं थोडं येऊन थांबलो होतो मुक्कामाला, म्हणजे झोपलो होतो. 3-4 तास आराम केला आणि मग सकाळी तिथून डायरेक्ट स्टार्टर मारला. इथं जिओच्या पंपावरती येऊन डिझेल फुल केलं, थोडं फ्रेश झालो आणि बोललो आता ब्लॉगची सुरुवात करावं. तर राहिली मित्रांनो अजून 350 किलोमीटरची आपली जर्नी, जे की आजच्या ब्लॉगमध्ये कव्हर करायची. आणि खरंच मस्त अशी सिरीज चालू आहे आपली कर्नाटकची, तिचा हा शेवटचा एपिसोड असेल. तर चला इथून निघूया आता मित्रांनो. जस्ट 2500 रुपयाचं डिझेल भरलंय आणि NH4ला पोहोचलोय. तर आजच्या प्रवासामध्ये मित्रांनो आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कव्हर करता येईल. कितीचा रिपोर्ट होता हे, कितीचं बुकिंग होतं, किती खर्च आला, किंवा आपण टोटल सिरीज जी केली तिला किती बजेट होतं, किती त्यात प्रॉफिट झालं. कारण आपण ज्यावेळेस गुजरातची ट्रिप केली होती त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा गोष्टी कव्हर केल्या होत्या. ती प्रॉफिटेबल ट्रिप होती आणि आपली ही पण प्रॉफिटेबल ट्रिप होणार आहे. तर चला मित्रांनो, आता इथून निघूया. सिंगल रोडला जो आहे ना येल्लापूरचा घाटातला, तर तिथं काही ठिकाणी रस्ता खराब आहे आणि खराब असल्यामुळं खड्डे पण असे मजबूत मजबूत आहे बरं का काही ठिकाणचे. तर ते असं गडगडायचं डायरेक्ट नाही का, इकडून तिकडं तिकडून तिकडं असं हलायचं. पण ते बांधलंय त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, बट तरी पण भीती राहतेच हो, नवी गाडी आहे त्यामुळं ते गोष्टींची भीती राहते की चला डॅमेज केली बॉडी वगैरे. तर मग त्यामुळं सावकाश सावकाश जरा व्यवस्थित प्रवास कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. तर आता मस्त इथून पुढचा रोड तर टापोटाप आहे आपल्याला. बघूया आपण किती वाजेपर्यंत पुण्यात पोहोचतोय. आंघोळ वगैरे करायला मध्ये कुठं तरी थांबू, त्यानंतर एखादा जेवणाचा ब्रेक घेऊ.
आणि टोलचा रिचार्ज करायचा आहे, तेवढा करून घेऊ, कारण आपण ऑलरेडी 1000 रुपयाचा रिचार्ज टाकला होता आणि तिकडं 5-6 टोल लागतात त्या रोडला. आता इथून पुढं आपल्याला 5 टोल आहेत अजून, तर तेवढा तर लागेलच पूर्ण टोलचा खर्च, बट तरी पण एक 500चा वगैरे टॉपअप करून ठेवावा लागेल, तो करून घेऊ चालू चालूमध्ये. आणि मग आंघोळ आणि जेवणाचा ब्रेकच घ्यायचा आणि डायरेक्ट बघूया पुण्यात पोहोचण्याचा प्रयत्न करू. आज संध्याकाळपर्यंत 350 किलोमीटरचं रनिंग अजून बाकी आहे, आरामात संध्याकाळ तर आपल्याला नक्कीच होईल. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो आपली सिरीज कशी वाटते नव्या गाडीची तर ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला मित्रांनो आता करूया आपली जर्नी कंटिन्यू. तर आरशात बघू शकताय मित्रांनो, साहेबांची गाडी दिसत असेल मागच्या साईडला. साहेबांनी जस्ट बायपासला गाडी थांबवली होती बेळगावच्या, बायपास नाही म्हणता ना, हायवेलाच. ठरल्याप्रमाणे गाडी थांबवायची, डॉक्युमेंट विचारायचे आणि सोडून द्यायचे. एंट्री मागत नाही बरं का आजकाल, काय माहित नाही काय भानगड झाली आहे. आता हे बघा, या ट्रिपल सीट गेला, <laughs> यांना नाही थांबवणार, फक्त गाडी बाहेरची पाहिजे. काय चाललंय सत्य. तर जिथं आपल्याला मटेरियल सोडायचं ना मित्रांनो, त्या पार्टीवाल्याला फोन केला होता, तर तो बोलतोय की आले तर 8 वाजेपर्यंत या, नाहीतर मग उद्या या. आता वाजले आहेत आपल्याला 1:30 आणि इथून 20 किलोमीटर म्हणजे 300 किलोमीटरचं अंतर बाकी आहे. 300 किलोमीटर, 1.5, 5, 6, 7, 8 पोचायला पोचू शकतो, पण ना आंघोळ केलेली आहे अजून, ना लंच ब्रेक झालाय, म्हणजे जेवलो पण नाही. नाश्ता सकाळी पोहे खाले होते तेवढंच मध्ये आणि तोंड धुवून निघालो होतो. तर बघू झालं कवर तर ठीक आहे, नाहीतर उद्या सकाळी जाऊन डिलेवरी देता येईल. 2800 आते 2850 अजून 300 किलो आहे. 2580 म्हणजे त्या पाईपाचं वजन आहे मित्रांनो 600 किलो. ते दिसायला एवढं मजबूत आहे ना ते पाईप, असला गोल भमक्याच्या भमक्या आहे. मला तर त्यांनी तिथं जागेवर सांगितलं, बोलले 700-800 किलोच्या वरती असेल. हे म्हणलं मी नाही भरणार. पहिला थोडा इश्यू झाला, मग ते लाकडं बिकडं सजेस्ट केल्यानंतर त्यांनी काही प्रॉब्लेम नाही केला, भरून दिला गाडीत बरोबर. म्हणले आपको जैसा भैया लगेगा ना वैसा उसमें डाल के ले लेना, जैसे लकड़ी चाहिए कितना. मतलब मेरे घर में चूल्हा नहीं है, मैं लकड़े जलाने वाले के <laughs> नहीं लेके जाने वाला, बट वो गाड़ी की बॉडी बोला बहुत हल्की है सर जी इसका, इसकी वजह से अगर वो पटक गया ना तो डैमेज कर देगा. बोले ठीक है भैया, तुम्हारा कोई नुकसान नहीं होगा, गाड़ी में मटेरियल हम लोड करके देते हैं, तुम जैसा सपोर्ट चाहिए वैसा डाल के ले लो. तर अशा प्रकारे आपलं महाराष्ट्रामध्ये स्वागत म्हणजे आगमन झालंय. सुस्वागतम, महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहे. 8च्या टायमिंग पर्यंत तर काय पोहोचणार नाहीये, त्यामुळं जेवायला थांबू, जेवण वगैरे उरकून घेऊ कोल्हापूर सिटी क्रॉस करून. आणि मग त्यापुढं आंघोळीला जर जागा असेल ना तर दोन्हीचे ब्रेक एकत्र उरकू आणि डायरेक्टली घरी पोहोचू, म्हणजे आपल्याला गाडी उद्या खाली करता येईल. चला जेवढं फटाफट जाता येईल तेवढं जाण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो वाजलेले 3 आणि भरपूर अशी भूक लागली आपल्याला, कारण कंटिन्युअसली ड्रायव्हिंग चालू आहे सकाळपासून. कोल्हापूर क्रॉस केलं, आता इस्लामपूर फाट्यापर्यंत पोहोचलोय. तर चला मित्रांनो आता मस्तपैकी जेवायला थांबू. आता इथं पेठ इस्लामपूरला जेवायला थांबायची जागा म्हणजे हक्काची जागा हॉटेल 2627, म्हणजे आपल्या माऊली भाऊंचा ढाबा. हे बघा #2627. हे काय समोर, तर गाडी लावू. तर चला माऊली भाऊंच्या ढाब्यावर जाऊया, मस्तपैकी जेवण करूया. तर मित्रांनो आपण आज माऊलीदादाच्या हॉटेलवरती मागवलेली व्हेज थाळी, चपाती, ओली भाजी, सुकी भाजी, डाळ, राईस. तर चला जेवण उरकूया.
तर मस्त असं जेवण उरकलंय. व्हेज थाळी फक्त 90 रुपयात, पोटभर जेवायचं आणि समाधानाला ढेकून देत आपला पुढचा प्रवास पुण्याकडचा करायचा. नक्की या, जेवा, भेटा आणि चला. तर आज आपली काय भेट झाली नाही, बघू नेक्स्ट टाइम परत कधी भेटले. माऊलदादांना भेटून जात आहेत. तर निघूया मित्रांनो आता इथून पुढं. पुण्याची जर्नी राहिलेली आहे आपली, ती कंटिन्यू करू. बघा आता हे एक कणीस दोघं अर्धा अर्धा खातात. <laughs> अवघड गणित आहे बाबा. तर मी आरशात बघतोय म्हणून ते लक्षात आलं की हा इकडं वडतोय आणि ती तिकडं वडते. <laughs> चला मित्रांनो, नक्की या माऊलदाच्या हॉटेलवरती. हॉटेल 2627, #2627, यावंच लागतंय. तिकडं मँगलोर, उडुपी, येल्लापूरचा घाट, ऊनच बघायला भेटत नव्हतं, ऊनच रपारप पाऊस पडायचा, रपारप. आणि इकडं open. Welcome back to Pune. तर 8:30 वाजलेत मित्रांनो, आपण फायनली पुण्यामध्ये पोहोचलोय. शेजारीच बालेवाडीचं स्टेडियम आणि आपल्याला लागलेलं वाकड ब्रिजचं हे ट्रॅफिक. तर मस्त अशी मित्रांनो आपली रिटर्न जर्नी झाली. तर बाकी ट्रिपचा पूर्ण हिशोब मी तुम्हाला पुढे देईलच, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता मस्तपैकी घरी जाता येईल, फ्रेश होता येईल, आंघोळ वगैरे करून जेवण करून झोपूया आणि डायरेक्टली भेटूया मित्रांनो सकाळी. तर हे असं भरपूर असं ट्रॅफिक आपल्याला आत्ता लागलंय, कारण बाकी कुठं आपल्याला ट्रॅफिक नाही लागलं, बट इथं आल्यानंतर जे व्हायचंय ते झालेलं आहे. <laughs> तर चला डायरेक्टली पोहोचूया मित्रांनो आता घरी. सगळ्यांना गुड नाईट आणि जय Shivray.
The next morning.
Ganpati Bappa Morya. Good morning मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर मस्त अशी आपली मित्रांनो मँगलोरची ट्रिप संपत आलेली आहे, सिरीज संपत आलेली आहे आणि त्यातला हा शेवटचा पार्ट म्हणजे आज आपल्याला जायचं आहे, गाडी खाली करायची आहे आणि हा व्लॉग एंड करायचा आहे आणि सिरीज पण संपवायची. तर चला मित्रांनो, सकाळ सकाळी आता निघालोय, 8:30 वाजलेत. रात्री आलो, जेवलो, डायरेक्ट आणून दिली आणि आता उठून आवरून निघालोय. तर जाऊया आता गाडी खाली करायला. तर ही ट्रिप, ही सिरीज जी झाली आपली, तर हिला मित्रांनो आता आपले किलोमीटर झाले 1750, म्हणजे सरासरी 850 किलोमीटरचं हे रनिंग होतं. जायला 850, यायला 850. आणि ह्या ट्रिपचा हिशोब पण क्लिअर करून घेऊ मित्रांनो. आपल्याला ह्या ट्रिपसाठी 5-5 हजार रुपयाचं आपण डिझेल भरलं. जाताना पण 5,000 रुपयाचं भरलं होतं, येताना पण 5,000 रुपयाचं डिझेल भरलं. फक्त येताना थोडं आपल्याला म्हणजे कसं म्हणू, आता गाडी रिझर्व्ह वरती लागली आहे जस्ट, तर ते लोड असल्यामुळं थोडं मग जपूनच चालावं लागलं, सावकाश चालावं लागलं, त्यामुळं थोडं 1-2 लिटरचा फरक पडला असेल. तर 5-5 हजार रुपये म्हणजे 10,000 रुपयाचं डिझेल, 2200 रुपये आपल्याला टोल खर्च आलाय आणि टीपीचा खर्च 160 रुपये गेला. तर असं 10, 12, 12,500 रुपये आपल्याला खर्च झालाय या सिरीजसाठी. जेवणाचा खर्च 1001 रुपये पकडून चालायचा वरती, तर 12,500 13,000 रुपये खर्च धरायचा. 13,000 रुपये खर्चामध्ये मित्रांनो आपल्याला ह्या सिरीजचं जी काही बुकिंग लागली, तर दोन्ही पण ट्रान्सपोर्टरच्याच बुकिंग होत्या. जाताना 18,000 रुपयाचा रेट होता, तर सरासरी 23-24 रुपये किलोमीटरने आपल्याला तो रेट बसला. येताना फक्त 10,000 रुपयाचं हे बुकिंग होतं. म्हणजे तिकडून येताना मित्रांनो रेट बेकार लागतात, विचार सुद्धा करू शकत नाही. तुमच्या अशा डोळ्यापुढे स्टार चमकतील असे रेट असतात. त्यामुळे जाताना चांगल्या रेटने बुकिंग घेऊन जात जा, म्हणजे जेणेकरून तुम्ही येताना पण ते बुकिंग तुम्हाला परवडेल. तर असा काही या ट्रिपचा हिशोब होता मित्रांनो आपल्याला. जेव्हा पण तुम्ही मँगलोर साईड किंवा साऊथ साईडला जाताय ना, तर रेट थोडे हाय घेत चला, जेणेकरून तुम्हाला रिटर्नच्या बुकिंगला जास्त टेन्शनमध्ये येता येणार नाही. असं काहीतरी कॅल्क्युलेशन आहे. तर चला मित्रांनो, पोहोचूया डायरेक्टली आपल्या लोकेशनवरती. आता गाडी खाली करून द्यायची आहे, बघूया कंपनीमध्ये काय सिस्टीम आहे ते मटेरियल खाली करण्यासाठी, आणि आपण ते मटेरियल कसं बांधलं होतं, कसं आणलंय हे तुम्ही जर पाहिलंच असेल तर आता खाली कसं होतंय ते पण नक्की बघा. चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तो तर ते काका आता ओंडके बाहेर काढतात जे आपल्या गाडीमध्ये आले होते. गाडी खाली करून घेतली मित्रांनो, बाहेर आलं आणि आपल्याला आपली रिसिविंग पण भेटलेली आहे. तर खूप मस्त अशी आपली सिरीज झाली, तुम्ही पाहिलं असेल. म्हणजे जायचा प्रवास, यायचा प्रवास, त्याच्याबरोबर किती रिपोर्ट होता, किती खर्च आला, ह्या सगळ्या गोष्टी आपण कव्हर करून घेतल्या. तर चला आता ही सिरीज इथं एंड करूया. सिरीज कशी वाटली मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा आणि आपले ब्लॉग कसे वाटतात ते पण नक्की सांगा. तर भेटूया मित्रांनो एका नवीन सिरीजमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.